माझ्या कवितेचं नाव आहे सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. विचाराल जेव्हा आम्हास तुम्ही, ब्रीद तुमचे आहे तरी काय, एकमुखाने सारे वदतील सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. जनतेसाठी देह झिजवितो, कधी न श्रमतो स्वांत सुखाय. जनतेसाठी देह झिजवितो, कधी न श्रमतो स्वांत सुखाय. भल्या भल्यांशी घेऊन टक्कर, गोरगरिबांना देतो न्याय. भल्या भल्यांशी घेऊन टक्कर, गोरगरिबांना देतो न्याय. विचाराल जेव्हा आम्हास तुम्ही, ब्रीद तुमचे आहे तरी काय, एकमुखाने सारे वदतील सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. कारवाईचा धसका घेऊनी दुश्मन आमुचे खाती हाय. कारवाईचा धसका घेऊनी दुश्मन आमुचे खाती हाय. आपटला जरी दंडुक आम्ही, लटलट त्यांचे कापती पाय. आपटला जरी दंडुक आम्ही, लटलट त्यांचे कापती पाय. विचाराल जेव्हा आम्हास तुम्ही, ब्रीद तुमचे आहे तरी काय, एकमुखाने सारे वदतील सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. अंडरवर्ल्डच्या दहशतीवरती बुलेट फॉर बुलेटचा जालिम उपाय. अंडरवर्ल्डच्या दहशतीवरती बुलेट फॉर बुलेटचा जालिम उपाय. मोका मोका साधून दुर्जनांना केले दे माय धरणी ठाय. मोका साधून दुर्जनांना केले दे माय धरणी ठाय. विचाराल जेव्हा आम्हास तुम्ही, ब्रीद तुमचे आहे तरी काय, एकमुखाने सारे वदतील सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. सत्यासाठी आम्ही देऊ लढा, मागे कधीच हटणार नाही. सत्यासाठी आम्ही देऊ लढा, मागे कधीच हटणार नाही. याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्या शिवाय. याल तर तुमच्यासह, न याल तर तुमच्या शिवाय. विचाराल जेव्हा आम्हास तुम्ही, ब्रीद तुमचे आहे तरी काय, एकमुखाने सारे वदतील सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. विचारात जरी असे विविधता, यावर अमुची एकच राय. विचारात जरी असे विविधता, यावर अमुची एकच राय. सारे भारतीय अमुचे बांधव, भारत भूमी अमुची माय. सारे भारतीय अमुचे बांधव, भारत भूमी अमुची माय. विचाराल जेव्हा आम्हास तुम्ही, ब्रीद तुमचे आहे तरी काय, एकमुखाने सारे वदतील सद्रक्षणाय खलनिग्रहणाय, सद्रक्षणाय खलनिग्रहणाय. जय हिंद.